ब्रेकिंग न्यूज. किन्हवली शेणवे मार्गावर दुचाकीचा भीषण अपघात. अपघातात दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू. अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक. अरुण अशोक घरत, वय 38, किन्हवली येथील रहिवासी. गंभीर दुखापत झाल्याने दुचाकीस्वाराचा मृत्यू. शेणवे किन्हवली मार्गावर कानवे फाट्याजवळ भीषण अपघात रात्रीच्या सुमारास झाला. या अपघातात एका अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक बसली. या अपघातात जखमी झालेल्या दुचाकीस्वाराला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. 24 जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास हा अपघात झाला असून अरुण अशोक घरत, वय 38, किन्हवली येथील रहिवासी, या दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. किन्हवली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली किन्हवली पोलीस या अपघाताचा पुढील तपास करत आहेत.